काय कसे आहात, मजेत आहात ना? नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न, हसताय ना, हसायलाच पाहिजे. नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपल्याला एक जबरदस्त अशी भटकंती घेऊन आलेले आहे. आता आपण चाललेलो आहे अचला हा दुर्ग करण्यासाठी. ह्या अचलाला पण फार मोठा इतिहास आहे. हा संपूर्ण इतिहास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. हा अचला जो आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जेव्हा दुसऱ्यांदा सुरत लुटली होती तेव्हा मोगलांना चकवा देण्यासाठी त्यांनी त्यातील काही भाग खजिन्याचा या अचलावरती त्यांनी ठेवला होता. त्यांनी म्हणजे त्यांचे सरदार होते गोंदाजी, त्यांनी या ठिकाणी ठेवला होता. तर असा खूप मोठा इतिहास आहे याला. चला तर आता आपण या पूर्ण अचला गडाची सफर करूयात. शेवटपर्यंत माझ्याबरोबर या व्हिडिओमध्ये राहा. ही अचलाला जाणारी ही पायवाट आहे. ही पाठीमागं खिंड होती, त्या खिंडीच्या बाजूने या रोडने आता आम्ही वर चाललेलो आहे अचलासाठी. या अशा वाटेने वरती जायचं आहे. चाल आहे भरपूर, साधारणतः 1.5-1 तास तरी लागावं असा अंदाज आहे. बघूया आता. अचला नाशिक जिल्ह्यातून पूर्व पश्चिम जाणाऱ्या सातमाळ डोंगररांगेत जवळपास 18 दुर्ग आहेत. त्यापैकी दगड पिंपरी गावामध्ये असलेला अचला हा गड छोटेखानी आहे. हा दुर्ग अहिवनगडाचा सोबती आहे. अचला गडाचे स्वरूप पाहता हा टेहळणीचा गड असावा. या दुर्गाच्या डाव्या बाजूला असलेल्या डोंगराला टवळ्या नावाने ओळखतात, तर उजव्या बाजूच्या डोंगराला भैरवाचा डोंगर म्हणतात. तर गाव कुठलं म्हणलं खालचं? आपण चिंचपाडापासून या गडाला आपण जेव्हा चालू करतो त्यावेळेस आल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी आपल्याला हे मारुतीरायांचं मंदिर लागतं आपल्याला. आणि हे मारुतीरायांचं मंदिर करून आता आपण हा सरळ वरचा चढ चढून जाणार आहेत. पुढे गेल्यानंतर अजून एक आपल्याला देवीचं मंदिर लागणार आहे, ते पण आता पाहूयात आपण. चला माझ्याबरोबर. ॲक्च्युली खरं ह्या ठिकाणी येण्यासाठी दगड पिंपरी हे जे खाली गाव दिसते तिकडनं रस्ता आहे, पण आता तो रस्ता बुजला गेलेला आहे. त्यामुळे हा मार्ग तुम्ही व्यवस्थित कधी आला तर लक्षात ठेवा, चिंचपाड्यात या आणि चिंचपाड्यावरनं वरती ही वाट धरा. मगाशी व्हिडिओमध्ये मी चुकीची माहिती दिली होती, ते मारुती मंदिर दाखवलं होतं, ते मारुती नसून या ठिकाणी मारुती मंदिर लागलेले आहे. खाली जे होती ते देवीचंच मंदिर होतं. त्यानंतर ही मारुती आहे आणि आता मारुती गेल्यानंतर आपण वरती समोर गाड्याकडे जाणारी वाट आपण चाललेलो आहे.
नाशिक जिल्ह्याच्या मध्यभागातून अजंठा सातमाळ ही सह्याद्रीची उपरांग पूर्व पश्चिम अशी पसरलेली आहे. या पूर्व पश्चिम पसरलेल्या रांगेमध्ये अनेक गडदुर्ग आहेत. या गिरिदुर्गांच्या मालिकेमध्ये नामवंत दुर्गांबरोबरच काही अपरिचित दुर्गही सामावलेले आहेत. या अजंठा सातमाळ रांगेची सुरुवात होते ती अचला नावाच्या अपरिचित दुर्गापासून. या अचलाच्या आता आपल्याला या ठिकाणी पायऱ्या लागलेल्या आहेत. हा पायरी मार्ग आहे, वरती खूप घसरडं आहे, त्यामुळे शक्यतो मी या पायऱ्यांच्या तिथपर्यंत जाईल आणि परत येईल.
हे आमचे गुरुवर्य सुशील दुधाणे सर आणि अनिल भोंगळे सर सगळ्यात चिरतारुण्य म्हणता येईल, कारण की भोंगळे सर 55 आणि दुधाणे सर पण 53-54 झालेले आहेत. आणि आज अतिशय निसरडी वाट असणारा किल्ले अचला हा पण आम्ही सोडून पूर्ण केलेला आहे. असे गुरु लाभणे नक्कीच एक प्रेरणास्रोत असतो. खूप सुंदर प्रकारे जीवन जगत आलेले आहेत आणि समाजाला एक चांगला संदेश देत आहेत का निरोगी आयुष्य राहण्यासाठी आपण सह्याद्रीची वाट धरा. सरांचे पुस्तकही प्रकाशित आहेत, सह्याद्रीतील गडवाटा, आणि भोंगळे सरांचंही अतिशय चांगले योगदान आहे समाजासाठी. तुमचं हार्दिक स्वागत आहे. या सर.
धन्यवाद.
जय भवानी.
1636मध्ये हा दुर्ग आदिलशाहीच्या ताब्यात होता. मोगल सम्राट शहाजहानने आपला एक सेनापती शाहिस्ते खान याला पाठवून नाशिक भागातील सर्व दुर्ग जिंकण्याची सूचना केली. अलीवर्दी खान हा दुर्ग जिंकणारा शाहिस्ते खानाचा घोडदळ होता. 1670मध्ये मराठा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांकडून दुर्ग जिंकला. मुघल सम्राट औरंगजेबाने आपला सरदार महाबत खान याला दुर्ग जिंकण्यासाठी पाठवले. महाबत खान आणि दिलेर खान यांनी दुर्गाच्या दोन्ही बाजूंनी लढाई सुरू केली. हा हल्ला इतका भीषण होता की अहिवंत दुर्ग मोगलांच्या स्वाधीन झाला. त्यानंतर अचला दुर्गही आत्मसमर्पण करण्यात आला. परनार पर्वत ग्रहणाखान्य या ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांनी अहिवंतगडासोबत अचलागड जिंकल्याचा उल्लेख येतो. तर जयदेव शकावलीत शिवाजी महाराजांनी नोव्हेंबर 1670मध्ये अहिवंतगडासोबत इतर दुर्ग घेतल्याचा उल्लेख येतो. सभासद बखरीत अचलागडाचा उल्लेख अचलगिरी गड असा येतो. 1753-54 दरम्यान मराठ्यांनी नाशिकमधील निजामाकडून जिंकलेल्या दुर्गांच्या यादीत अचला दुर्गाचे नाव सामील आहे. जून 1818मध्ये इंग्रज अधिकारी अचला या दुर्गावरून अहिवंतगड, सप्तशृंगी, मार्कंड्या, रवळ्या जावळ्या, धोडप, साल्हेर, सारोटा, रामशेज, देहेर, मोहनदर तसेच खंडाळा हे दुर्ग पाहायला मिळतात. अचला दुर्ग हा सातमारा डोंगररांगेतील सर्वात पश्चिमेकडील दुर्ग आहे. हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील नाशिकपासून 55 किलोमीटर अंतरावर आहे. हा दुर्ग अहिवंत दुर्गाला लागून आहे. अचला, अहिवंत आणि मोहनदर हे तीन दुर्ग अगदी जवळ आहेत. अहिवंतगडाच्या रक्षणासाठी अचला व मोहनदर दुर्ग बांधण्यात आले. कॅप्टन ब्रिग्सने याचे वर्णन एक मोठी टेकडी असे केले आहे, जिची चढण अगदी सोपे आहे, जेथे ती खूप. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा जेव्हा सुरत लुटली तेव्हा मुघलांना चकवा देण्याकरिता खजिना दोन भागात विभागला गेला. त्यातील एक भाग हा गोंदाजी नारायण या मराठा सरदाराने खजिना या दुर्गात लपवल्याची आख्यायिका आहे.
जय शिवराय. आत्ता आम्ही हा समोर जो दिसतोय त्याच्या पाठीमागे अचला तो करून आलेलो आहे. थोडंसंच आता राहिलेले एक 10-15 मिनिटात आम्ही खाली उतरणार आहे. अतिशय खतरनाक असा हा अचला गड आहे. ॲक्च्युली खतरनाक नाही आहे, परंतु आता थोडासा थोडासा पाऊस झाल्यामुळं वरच्या पायऱ्यांच्या वरचा भाग थोडासा घसरडा झालेला आहे, त्यामुळे वर जाणं थोडंसं अवघड होतं, जिकिरीचं होतं. पण आपण पावसाळ्यात कधीही या ठिकाणी येऊ नये, वाट अतिशय घसरडी असते. तरी आम्ही या ठिकाणी गेलेलो आहे आणि पूर्ण गड करून आलेलो आहे. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित अशी पायवाट आहे, फक्त घसरडा असल्यामुळं वरचा भाग थोडासा रिस्की झालेला आहे. तर आता पुन्हा एकदा एका नवीन भटकंतीसाठी भेटूया. आता मी माझ्या व्हिडिओमध्ये अगोदर तुम्हाला सगळा इथला इतिहास सांगितलेला आहे, इथं येण्याचा मार्ग सगळा सांगितलेला आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला आपण सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. आता पुन्हा एका नव्या भटकंतीसाठी आपण नक्कीच भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.